हर्षद सराम. माझं नाव हर्षद सताबा सुतार. अ, मी सातवीचा विद्यार्थी. अ, माझ्या शाळेचे नाव केंद्र शाळा शेवली. अ, मी व्हॅक्युम क्लिनर बनवला आहे. हे बघा. अ, आणि
कसा कसा बनवलास बाळ तू? याला काय काय वापरलंस? हां.
त्याला एक बॉटल वापरली, एक मोटर वापरली, एक चार्जिंगची पिन आणि एक खटका आणि एक गड्डा आणि एक पंखा आणि एक जाळी लावली पुढं.
हां.
मग त्याला सगळे हे केलं, जोडली. पहिल्यांदा मग अ, कापली बाटली आणि मग
हां. हे सगळं तुझं तू बनवलंस का तुला कुणी कुणी बनवून दिले हे?
बनवून द्या नाही, फक्त लोगन टाकून दिला.
हां हां. हां, बाकी सगळं तुझं तू बनवलंस.
होय.
बरं, हे काय करायचं आहे? ह्याचं काय काम आहे? काय नाव आहे म- मशीनचं तुझ्या?
Vacuum cleaner.
काय नाव?
Vacuum cleaner.
हां, ठीक आहे. मग काय करायचं याचं जरा मला दाखव बरं. हां, आता हा कचरा आहे.
हे बघा. हा,
हां, कसा काढणार तो?
हे बघा.
अरे वा, खूप छान. बरं, आता हा कचरा इथला घेऊन काय करायचा मग? हा कचरा अ, ते काढणार कसा?
हा, बंद करायचा खटका आणि डस्टबिन.
कचरा काढायचा कसा? हा, दाखव जरा मला केवढा कचरा साठलाय आता बघू. हा, एक मिनिट. हा, बरोबर, यामध्ये बराच कचरा आता
आता मग डस्टबिनमध्ये जाऊन डस्टबिन
डस्टबिनमध्ये टाकायचा. ठीक आहे, ओके. मग आणि आता याचं बॅटरीचं चार्जिंग संपलं की
इथं पिन, चार्जिंगची पिन असते इथं, त्याला चार्जरची पिन जोडायची इथं, चार्जिंग आपोआप होतं.
दाखव कुठं आहे ते. हा, ठीक आहे, ठीक आहे, ओके. खूप छान बाळ, अभिनंदन तुझं. हा, ठीक आहे.